काय रेंज आहे टोपींचे, कशी रेंज आहे?
टोपी माझ्याकडून 5 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
50 रुपयाला सिंगल पीस आहे. 15 रुपयाला एक पायपुसणी आहे, छान साईज आहे याची. 25 पीस मिळणार आहे तुम्हाला 300 आणि 400 रुपयांमध्ये. डबल बेडशीट घेतली तर 400 रुपयाला जोडी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. लग्न सराईसाठी आणि डेली यूजसाठी जर तुम्हाला टॉवेल, पायपुसणी किंवा विविध टाईपचे रुमाल घ्यायचे असतील तर तुम्हाला याचे भारत हँडलूम्समध्ये जे लोकेटेड आहे दादरमध्ये. तर चला बघूया यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे आणि काय प्राइस रेंज आहे, कारण मी असं ऐकलं की ते सर्वात अफोर्डेबल रेंजमध्ये मिळतात. तर चला बघूया. तर यांच्याकडे बस्त्याचं सामान सुद्धा मिळतं. तर आपण बघूया यांच्याकडे बस्त्यामध्ये काय काय आहे. टोपी आणि टॉवेल वगैरे सगळं यांच्याकडे अवेलेबल आहे. नॅपकिन वगैरे जे आपल्याला देण्याचं जे सामान असतं लग्नामध्ये ते सगळ्या. काय रेंज आहे टोपींचे, कशी रेंज आहे?
टोपी माझ्याकडून 5 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 5 रुपयाला आहे, 10 रुपयाला आहे, 15 रुपयाला आहे.
हे डझन भर आहेत का? हे 120 रुपये डझन.
हा डझन 120 रुपये डझन. जास्त क्वांटिटी घेतली तर 100 रुपये डझन पडतो.
ओके, आणि 100 रुपये डझन क्वांटिटी मध्ये हे टॉवेल आहेत.
हा 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे अख्खं पॅकेट घेतलं तर
पॅकेट घेतलं तर 120 रुपये डझन.
120 रुपये डझन. ओके,
हे घेतलंय 20 वाला डझन घेतले तर 150 रुपये डझन. हे टॉवेल आहे फुल साईज वाला 480 रुपये डझन.
480 रुपये डझनला हे टॉवेल आहेत. आणि सिंगल पीस घेतलं तर 50 रुपयाला सिंगल पीस आहे.
सिंगल 50 रुपयाला आहे.
कलर ऑप्शन सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि हे कॉटनचे आहेत. microfiber towel आहेत जे पाणी लवकर ॲब्झॉर्ब करून घेतात आणि सुकतात पण हे लवकर. सो खूप चांगले सॉफ्ट आहेत हे लहान मुलांसाठी, किंवा जर तुम्हाला सॉफ्ट कपडा हवा असेल, कॉटन नको असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत, व्हायब्रंट कलर आहेत, प्रिंट आहेत छान छान. ते बघू शकता. लहान मुलांसाठी पण छान छान ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये. कार्टून्स आहेत, बार्बी डॉल्स आहेत, खूप छान प्रिन्सेस सुद्धा आहेत ह्यांच्याकडे. प्लस पायपुसणी सुद्धा आहेत. दादा ह्यांची काय रेंज आहे?
हे ताई 15 रुपयाला आहे.
15 रुपयाला. ओके, 15 रुपयाला एक पायपुसणी आहे, छान साईज आहे याची, मोठी. 25 पीस मिळणार आहे तुम्हाला 300 आणि 400 रुपयांमध्ये. सगळ्या कलरचे याच्यामध्ये आहेत. मग तुम्हाला जर ओटी भरणीसाठी किंवा लग्नामध्ये ओटी भरायची असेल बायकांची तर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट करू शकता त्यासाठी. प्लस यांच्याकडे बेडशीट सुद्धा आहेत, हे बघा.
सिंगल घेतली 250 रुपयाला आहे, डबल घेतली 200 400 रुपयाला आहे.
ओके, सिंगल बेडशीट जर तुम्ही घेत असाल तर 250 रुपयाला आहे जोडी, आणि डबल बेडशीट घेतली तर 400 रुपयाला जोडी आहे.
जोडी
प्लस सोलापुरी चादर, सोलापुरी चादर आहे, खूप वॉर्म असते ही, खूप छान याच्यामध्ये.
सोलापुरी चादर आहे 250.
म्हणजे आता थंडीचे दिवस थोड्या दिवसात सुरूच होणार आहेत, सो तुम्ही हे विकत घेतले पाहिजे थंडीसाठी. अजिबात टोचणारे कपडा नाही हा, खूप सॉफ्ट आहे, चांगला फॅब्रिक आहे.
किट इधर
आणि याच्यामध्ये पण कलर आणि डिझाईन ऑप्शन्स आहेत अवेलेबल. दादा याची काय रेंज आहे? 250 रुपये. ओके, तुम्ही बघा इथे अजून याच्यामध्ये कलर्स आहेत, वेगवेगळे मिक्स कलर्स मध्ये सुद्धा आहेत. हे पंचा आहेत कॉटनचे, 80 रुपयाला एक पीस आहे. याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आणि हे फुल साईज टॉवेल आहे 200ला, 200 रुपयाला.
टॉवेल आहे फुल साईज 200 रुपये.
ह्यात पण कलर्स आहेत.
फुल साईज आहे 250 रुपयाला आहे.
हे फुल साईज आहेत, हे 100 रुपयाचे आहेत. आणि हे चांगल्या कंपनीचे आहेत, विवा गोल्ड, हे 250च आहेत फक्त.
250 रुपये.
Nice premium terry towel, ultra soft and durable, छान. ह्यात सुद्धा कलर आणि डिझाईन ऑप्शन अवेलेबल आहे आपल्याला.
हे पण आहे 120 रुपयाला.
ओके, हे थोडे नवीन टाईपचे हे टॉवेल्स आहेत. नाईस, 120 रुपयाला, छान आहेत, कॉटनच आहे. त्याच्यामध्ये व्हाईट मध्ये पण आहेत आणि वेगवेगळ्या कलर सुद्धा अवेलेबल आहेत. कपड्यांची आणि कलरची वॉरंटी गॅरंटी हे देणार आहेत. दादा तुमचं नाव काय? अतुल दादा कपड्यांची गॅरंटी आणि वॉरंटी देत आहेत. ठीक आहे. आणि प्लस त्यांच्याकडे napkins आहेत कलर्स मध्ये, सॉफ्ट रेग्युलर यूज साठी. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा आहेत आणि कलर ऑप्शन सुद्धा आहेत. आणि हे सॉफ्ट आहेत,
Micro fibre.
Microfibre. इथे तुम्ही बघू शकता कॉटनचे जे रेग्युलर यूजचे रुमाल आहेत ते सुद्धा आहेत. 12 पीसचं पॅकेट मिळणार आहे तुम्हाला 100 रुपयांना. यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, प्रिंट्स आहेत, खूप छान आणि कॉटनचे आहेत सगळे. मुंबईमध्ये बेसिकली कॉटनच यूज केला पाहिजे, कारण आपल्याकडचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये कॉटन खूप सुटेबल आहे. तुम्हाला बस्त्यासाठी किंवा रेग्युलर यूजसाठी टॉवेल, कपडे किंवा बेडशीट खरेदी करायची असेल तर तुम्हाला यायचं आहे भारत हॅन्डलूममध्ये, जे लोकेटेड आहे दादर ईस्टमध्ये हिंदमाता रोडला. सो नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.